नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे हिंगोली जिल्ह्याचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे दोन रुपये. पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सात रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली जिल्ह्याचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.